एक आनंदवन म्हणजे गोरगरिबांच्या वेदनांना कमी करण्यासाठी बाबा आमटे या महात्म्यानं उभं केलेलं नंदनवन. पण याच आनंदवनामध्ये घडलं होतं एक हत्याकांड. प्रेम, धोका आणि हत्येची ही घटना आज आपण बघणार आहोत आणि यासाठी आपल्याला जायचं आहे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. पण तिकडं जाण्यापूर्वी काल आपण आपल्या हिंदी चॅनलवरती मराठी व्हिडिओ टाकलेला होता आणि आपल्या हिंदी चॅनलला मराठी चॅनल बनवलेलं होतं आणि कालचा व्हिडिओ होता अनैतिक हनिमून. आता हा एक सस्पेन्स अशा पद्धतीचा व्हिडिओ होता किंवा सस्पेन्स अशी ही स्टोरी होती आणि या स्टोरीला प्रचंड प्रतिसाद मिळाला होता आणि अवघ्या काही तासामध्ये हजारो लोकांनी तो व्हिडिओ बघितला आहे आणि त्या स्टोरीची link खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ज्यांनी बघितलं नसेल त्यांनी तो आवर्जून बघावा. आणि आज आपण जो व्हिडिओ त्या चॅनलवरती टाकलेला आहे मराठी व्हिडिओ, त्याचं नाव आहे खलनायक. म्हणजे एक प्राणी आहे, तो संजय दत्तचा फॅन आहे आणि हा फॅन अत्यंत भयंकर असं कांड करतो, त्याचीच स्टोरी खलनायकमध्ये आपण दिलेली आहे आणि त्याचीसुद्धा link खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर ती एक सेलिब्रिटी क्राईम स्टोरी आहे, तीसुद्धा आपण खाली त्याची link दिलेली आहे. तर आता आपण जाऊया चंद्रपूरमध्ये. चंद्रपूर जिल्हा आहे, त्या ठिकाणचा वरोरा या भागामध्ये एक अत्यंत पवित्र ठिकाण आहे, ज्या ठिकाणी बाबा आमटे या महात्म्यानं कुष्ठरोग्यांना आधार दिला, त्यांची आई बनून सेवा केली आणि ते म्हणजे आनंदवन आश्रम. आता या ठिकाणी म्हणजे आनंदवन आश्रम जो आहे त्या भागामध्ये मोठी लोकवस्ती तयार झालेली आहे आणि याच भागामध्ये खळबळजनक घटनासुद्धा आत्ता घडलेली होती. या ठिकाणी अनेक निराधार, दिव्यांग अशा पद्धतीचे लोक जे आहेत ते आपल्या कुटुंबासमवेत राहत आहेत. आता याच कुटुंबापैकी एक कुटुंब आहे चंद्रवंशी कुटुंब. आता दिव्यांगांच्या वस्तीमध्ये हे कुटुंब राहत होतं. आता याच्यामध्ये पती आहेत दिगंबर चंद्रवंशी, त्यांच्या पत्नी आणि त्यांच्याबरोबर त्यांची मुलगी आहे, नाव आहे आरती. पाठीमागच्या 40 वर्षापासून हे जे वडील आहेत म्हणजे दिगंबर चंद्रवंशी जे आहेत ते त्या भागामध्ये राहत आहेत आणि ते स्वतः दिव्यांग होते आणि त्यांना दोन्ही डोळ्यांनी दिसत नाही आहे आणि त्यांची पत्नी आणि ते दोघंही त्या ठिकाणी काम करतायत, आपल्या संसाराचा गाडा चालवत आहेत आणि त्यांची जी मुलगी आहे ती मुलगी त्याच ठिकाणी लहानाची मोठी झाली आणि आता ती लग्नाच्या वयात आली होती आणि त्यावेळेस मग त्यांनी त्यांच्या मुलीचं आरतीचं लग्न 22व्या वर्षी लावून दिलेलं होतं. आता मुलीचं लग्न झालं, पोरीचा सुखानं संसार होईल, आपलं तर आयुष्य अंधपणामध्ये गेलं, या ठिकाणी आपल्या मुलीचं तरी आयुष्य सुखाने होईल, समृद्धीनं होईल असं त्या आईवडिलांना वाटत होतं. पण नियतीच्या मनामध्ये मात्र वेगळंच काहीतरी होतं, कारण काही काळातच, काही दिवसात, काही महिन्यातच त्या पती आणि पत्नीमध्ये वाद सुरू झाला आणि त्यांचं भांडण झालं आणि त्या आरतीचा, त्या मुलीचा संसार मोडला. ती पतीपासून विभक्त झाली, घटस्फोट घेतला आणि परत ती मुलगी आपल्या आईवडिलांकडे आली आणि आनंदवन आश्रम या ठिकाणी राहायला लागली होती आणि परत पहिल्यासारखं सुरू झालेलं होतं. तारीख आहे 26 जून 2024, वार आहे बुधवार.
आता सकाळची वेळ आहे आणि आरतीचे आईवडील जे आहेत त्यांना वर्धा या ठिकाणचं सेवाग्राम जे रुग्णालय आहे त्या ठिकाणी काही कामानिमित्त जायचं होतं आणि त्यामुळे ते सकाळीच निघून गेलेले होते आणि घरामध्ये आरती एकटी होती. त्यानंतर आता दुपारची वेळ झाली, साधारणपणे एक 4चा सुमार झालेला होता आणि त्यावेळेस मग आईवडिलांनी आपल्या मुलीला आरतीला फोन केला होता. आता घरामध्ये मुलगी एकटी आहे त्यामुळे आईवडिलांना काळजी वाटणं, चिंता वाटणं साहजिकच होतं आणि आईवडिलांच्या त्या काळजीपोटी त्यांनी तिला फोन केला, पण तिचा फोन बंद लागत होता. आता त्यांनी अनेक वेळा संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण फोन काही तिनं उचलला नाही किंवा फोन काही तिचा लागला नाही, तिच्याशी संपर्क झाला नाही. आता यामुळे आईवडील काळजीमध्ये पडलेले होते. पण त्यांनी आता तिकडलं सगळं काम जे आहे ते वर्ध्याचं उरकलं आणि रात्री साधारण 8-8:30च्या सुमारास ते घरी पोहोचलेले आहेत. घरी पोहोचले, घराचा दरवाजा उघडा होता. आईवडिलांना वाटलं की मुलगी घरामध्येच आहे. आईवडील घरामध्ये शिरले आणि घरामध्ये काही मुलगी दिसली नाही. त्यानंतर तिची शोधाशोध सुरू झाली. बाथरूममध्ये बघितलं तर त्यावेळेस मात्र त्या आईवडिलांनी आक्रोश सुरू केलेला आहे, कारण बाथरूममध्ये रक्ताच्या थारोळ्यामध्ये आरतीचा मृतदेह पडलेला होता. त्यानंतर वरोरा पोलिसांना कळवण्यात आलेले आहे. काही वेळातच पोलीस त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि त्यानंतर मग तो जो मृतदेह आहे तो मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. ही बॉडी जी आहे ती रक्ताच्या थारोळ्यात तिथं पडली होती. शरीरावरती, मानेवरती, गळ्यावरती जखमा झालेल्या होत्या आणि एका अज्ञात व्यक्तीनं हिची हत्या केलेली होती आणि आनंदवनामध्ये हत्या झाली ही माहिती सगळीकडे वाऱ्यासारखी पसरलेली. आता इकडे पोलिसांनी पंचनामा केलेला आहे, बॉडी ताब्यात घेतली आणि पोस्टमार्टमसाठी शासकीय रुग्णालय चंद्रपूर या ठिकाणी पाठवलेली आहे आणि आता पोलिसांची चौकशी सुरू होते. पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केलेली होती, आश्रमातील CCTVची पाहणी केलेली होती, श्वान पथक आलेलं होतं, ठसेतज्ञ पाचारण करण्यात आलेले होते आणि वरिष्ठ पोलिसांनी सुद्धा पाहणी केलेली होती. आजूबाजूला कुठेही कोणताही पुरावा पोलिसांना दिसून आलेला नव्हता. आता जी व्यक्ती मयत झाली तिच्याजवळ किंवा घरामध्ये तिचा मोबाईलसुद्धा नव्हता. आता मोबाईल नसल्यामुळे असा संशय समोर येत होता की आरोपीनंच, म्हणजे ज्यानं ही हत्या केली त्यानंच तो मोबाईल लंपास केलेला असावा. आणि त्यानंतर मग पोलिसांनी आरतीच्या मोबाईल नंबरचा CDR काढायला सुरुवात केली, माहिती काढायला सुरुवात केली, लोकेशन काढायला सुरुवात केली आणि त्यावेळेस हा मोबाईल एका तरुणाकडे आहे ही माहिती समोर आली. त्या तरुणाकडे तो सापडला, त्याचं नाव आहे समाधान माळी. आता पोलिसांनी त्याच्याकडे चौकशी करायला सुरुवात केली, तुझ्याकडे मोबाईल कसा आला, नक्की काय घडलं होतं, हे प्रकरण नक्की काय होतं, हे सगळं का घडलेलं, कसं घडलेलं, सगळं त्याला विचारण्यात आलं होतं. आणि त्यानंतर त्यानं या जी काही घटना घडली त्याचा सगळा उलगडा केलेला होता. आता हे प्रकरण नक्की काय घडलं होतं बघा. तर आरती जी आहे ती घटस्फोटित होती आणि ती आनंदवन या भागामध्ये आईवडिलांच्या बरोबर राहत होती. आता इथंच कामसुद्धा करत होती आणि त्याच भागामध्ये त्याच ठिकाणी समाधान माळी हा सुद्धा जळगाव जिल्ह्यातल्या चोपडा या ठिकाणाहून स्वतःवरती उपचार करून घेण्यासाठी साधारणपणे काही महिन्यापूर्वी का वर्षभरापूर्वी तो त्या ठिकाणी आलेला होता. आता त्यानं त्या ठिकाणी उपचार घेतले किंवा उपचार चालू होते आणि याच ठिकाणी तो काम करत होता. आता आरती आणि समाधान एकाच ठिकाणी कामाला असल्यामुळे त्या दोघांच्यामध्ये ओळख झाली, चांगली मैत्री झाली आणि पाठीमागच्या 6-7 महिन्यापासून या दोघांच्यामधली मैत्री जी आहे ती जास्तच गाढ होत चाललेली होती आणि यांचं प्रेम प्रकरण सुरू झालेलं होतं.
जवळपास 5-6 महिन्यापासून हे दोघंही एकमेकांच्या प्रेमसंबंधामध्ये होते. यांच्या हृदयामध्ये प्रेमाचा वसंत फुललेला होता, यांच्या प्रेमाला बहार आलेली होती आणि यांच्या प्रेमाचा आषाढ श्रावण सुरू झालेला होता. पण अचानकपणे प्रेमामध्ये वैशाख वनवा पेटायला लागलेला होता आणि त्यानंतर जे घडलं होतं त्याचा मात्र कुणीही स्वप्नातही विचार केलेला नव्हता. आणि त्यानंतर मात्र पाठीमागच्या काही दिवसापासून आरतीच्या वागण्यामध्ये त्या प्रियकराला समाधानला बदल जाणवायला लागलेला होता. म्हणजे त्याची प्रेयसी जी आहे ती त्याला टाळायला लागलेली होती आणि तिच्या जीवनामध्ये दुसराच एखादा तरुण आलेला होता असा संशय त्या प्रियकराला समाधानला येत होता. आणि त्याच्यामुळे मग या दोघांच्यामध्ये, प्रियकर आणि प्रेयसी या दोघांच्यामध्ये वाद होत होता, भांडणं होत होते आणि दोघांचंही बोलणं कमी झालं होतं, भेटणंसुद्धा कमी झालेलं होतं आणि आपल्या प्रेयसीनं आपल्याला धोका दिला वगैरे वगैरे अशा पद्धतीची मानसिकता त्याची तयार झालेली होती, भावना तयार होत होती. तारीख आहे 26 जून 2024. सकाळी आरतीचे आईवडील जे आहेत ते सेवाग्रामला रुग्णालयामध्ये काहीतरी कामानिमित्त गेले होते. आता ही जी गोष्ट आहे ती समाधानला समजली. त्याच्यानंतर समाधान दुपारी त्याच दिवशी आरतीला भेटायला आला, तिच्या घरी आला. घरी आल्यानंतर त्यानं येतानाच घरातनं धारदार चाकू जो आहे तो बरोबर आणलेला होता. आता घरामध्ये आरती एकटीच होती. हा घरामध्ये शिरला. त्यानंतर मग या दोघांच्यामध्ये वादाला सुरुवात झाली. वाद वाढायला लागला. वादांचं रूपांतर भांडणामध्ये झालं, मारामारीमध्ये झालं. रागाच्या भरामध्ये समाधाननं खिशातील चाकू काढला आणि सपासप तिच्या शरीरावरती वार करायला सुरुवात केली. आता त्यावेळेस त्या आरतीनं स्वतःला बचाव करण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर ती बाथरूमच्या बाजूला पळालेली आहे. तर यावेळेस मग यानं तिचा पाठलाग केला आणि तिच्या मानेवरती, शरीरावरती पुन्हा वार केले आणि त्यानंतर बाथरूममध्ये अनेक वेळा तिच्यावरती वार झाले आणि ती खाली रक्ताच्या थारोळ्यामध्ये कोसळली आणि त्यानंतर ती मरण पावली. आता रक्ताच्या थारोळ्यामध्ये तिचा मृतदेह पडलेला पाहिला आणि त्यानंतर मात्र समाधानने शांत डोक्याने विचार केला. घरामधील तिचा मोबाईल जो आहे तो शोधला आणि इतर जे पुरावे आहेत किंवा हत्यार जे आहे ते हत्यार आणि मोबाईल घेऊन तो त्या ठिकाणावरून पसार झाला. आता समाधाननं हत्या करून लागलीच तिचा मोबाईल जो आहे तो बंद करून टाकला. आता इकडं रात्री त्या आरतीचे आईवडील घरी आले आणि त्यानंतर ही आरतीची हत्या जी आहे ती बाब समोर आली आणि पुढच्या 24 तासात पोलिसांनी आरोपी समाधानला ताब्यात घेतलं आणि या सगळ्या हत्येचा उलगडा केला होता. अवघ्या 6-7 महिन्यांचं हे प्रेम प्रकरण होतं. प्रियकराला प्रेयसीचा संशय आलेला होता. त्यानंतर त्यानं त्या प्रेमिकेची हत्या केली होती. आता या सगळ्या प्रकरणामध्ये त्या मुलाचं कुटुंब बघा, त्या मुलीचं कुटुंब बघा, दोन्हीही कुटुंब या ठिकाणी बरबाद झालेली आहेत. आणि आदरणीय बाबा आमटे यांनी आनंदवनाची निर्मिती केल्यानंतर या ठिकाणी अहोरात्र सेवा दिली जाते. बाबांचा परिवार, त्याच्यामध्ये त्यांच्या घरातली लोकं असतील, त्यांचे कार्यकर्ते असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, ही सगळी मंडळी निस्वार्थीपणे काम करतायत आणि याच ठिकाणी अशा पद्धतीनं खुनाची ही पहिलीच घटना घडलेली आहे.
आणि जाता जाता एक सगळ्यांना विनंती आहे की आपण अनेक ठिकाणी फिरायला जातो, नको त्या ठिकाणीही आपला खर्च होतो, पण कधीतरी बाबांनी निर्माण केलेल्या या आनंदवनामध्ये किंवा प्रकाश आमटे यांच्या हेमलकसा या ठिकाणी एकदा का होईना पण जाऊन या, कारण त्या ठिकाणी तुम्हाला जीवनाचा खरा अर्थ काय आहे ते समजेल. आपण किती सुखी आहोत आणि या लोकांनी किती महान कार्य हाती घेतलेलं होतं हेही आपल्या लक्षात येईल. तर पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.